नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 18 जानेवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला पौष अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. या मौनी अमावस्येचा प्रारंभ 18 जानेवारीला रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती 19 जानेवारीला रात्री 1 वाजून 21 मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार 18 जानेवारीला संपूर्ण दिवसभर ही मौनी अमावस्या तिथी असणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. पौष महिन्यात येणाऱ्या या अमावस्येला स्नान, दान आणि पितरांना पिंडदान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. या दिवशी गंगा नदीत स्नान केल्यास अश्वमेध यज्ञासारखं फळ मिळतं असं म्हणतात आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात. तसेच मौनी अमावस्येला पितरांची पूजा केल्याने व्यक्ती पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होते. या दिवशी पितृपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि मोठी अमावस्या मानली जाते. विष्णू पुराणात या अमावस्येला व्रत, स्नान आणि दान केल्याने पितरांसह ब्रह्मा, सूर्य, अग्नी, पशुपक्षी आणि सर्व भूते तृप्त होऊन प्रसन्न होतात. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. तसेच ही मौनी अमावस्या भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवशंकर यांना देखील समर्पित आहे आणि म्हणून या दिवशी भगवान शिवशंकरांची देखील पूजा करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. मौनी अमावस्येला केलेले दान सर्व मनोकामना पूर्ण करते. त्याचबरोबर या दिवशी तर्पण आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती देखील मिळत असते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य मौनी अमावस्येला पितरांची सेवा करावी. यामुळे पितरांचे आशीर्वाद हे संपूर्ण कुटुंबाला मिळत असतात. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी मौन पाळले जाते. आता आपल्या सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी किमान तुम्ही जेव्हा स्नान करणार आहे, अंघोळ करणार आहे तेव्हा न बोलता तुम्हाला स्नान करायचं आहे. असं म्हणतात की मौनी अमावस्येला जर आपण स्नान करताना मौन पाळलं तर संपूर्ण अमावस्येचं जे काही शुभफळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होते.
या दिवशी आपला जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुणाशीही वाद विवाद क्लेश करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने मौनी अमावस्येचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येईल, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला उद्या सकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मौनी अमावस्येला सकाळी 12 वाजण्याच्या आत करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही एक वस्तू आहे तर ही आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. ज्या घरातील स्त्री हा उपाय अमावस्येला आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच अमावस्येचा दिवस हा आपल्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा दिवस असतो. आणि त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये तुम्हाला पाहिजे तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजे घरामध्ये लक्ष्मीच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात.
आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि यासाठी जर अमावस्येच्या दिवशी आपण काही गोष्टी केल्या, काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी जे काही उपाय आपण करतो तर त्या उपायांचा आपल्याला नक्कीच फळ मिळत असतं. आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. तसेच उद्या मौनी अमावस्येला हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील वाद विवाद, क्लेश, भांडणे हे देखील दूर होत असतात. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील गरिबी, दरिद्रता ही देखील दूर होते. तसेच घरातील प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. त्यामुळे उद्या प्रत्येकाने हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मौनी अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ, गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. या मौनी अमावस्येला स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला स्नान करत असताना आपल्या डोक्यावर एक विड्याचे पान ठेवायचे आहेत, ज्याला खाऊचं पान देखील म्हटलं जातं. तर ते आपल्या डोक्यावर म्हणजेच माथ्यावर ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ऐरी बैरी पैरतक बम महादेव माथपर. हा मंत्र म्हणत तुम्हाला डोक्यावर हे खाऊचं पान ठेवून तुम्हाला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हा उपाय फक्त आपण मौनी अमावस्येलाच करू शकतो, इतर अमावस्येला हा उपाय केला जात नाही. जर या दिवशी आपण अशा पद्धतीने डोक्यावर विड्याचं पान ठेवून स्नान केले तर बघा, आपल्या आयुष्यात जे काही दोष आहे, जी काही संकट आहे, अडचणी आहे तर ते 100% दूर होतात आणि पितृदोष हा देखील दूर होतो. पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी डोक्यावर विड्याचं पान ठेवून जो मंत्र मी तुम्हाला सांगितला तर तो मंत्र म्हणत तुम्हाला स्नान जे आहे तर ते या मौनी अमावस्येला करायचं आहे. आता स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, चांगली लोकं, वाईट लोकं, लक्ष्मी, अलक्ष्मी ही येत असते. आणि म्हणून त्या उंबरठ्यावरती आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर आपल्या घरात फक्त चांगल्याच गोष्टी घडत असतात.
आपल्या घरातले जे काही दोष आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होत असतात. आणि म्हणून तुम्ही उद्या सकाळी आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि हळद टाकायचे आहेत आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला शिंपडून घ्यायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. आणि ज्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी असं पाणी शिंपडलं जातं त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला 2 चमचे हळद घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका, नसेल तर पाणी टाकायचं आहे. हळदीची पेस्ट तयार करून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. आणि हळद ही देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर त्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, तेव्हा दुहेरी कापसाची वात लावायची आहे. मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल घातलं तरीही चालेल. प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे हा सर्वप्रथम दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी बघा आपल्या घराच्या बाहेर आपले पूर्वज येऊन थांबलेले असतात आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा दिवा उंबरठ्यावरती बाहेरच्या साईडने लावायचा आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवात पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या कुंकवाच्या गंधाने तुमच्या उंबरठ्याच्या जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलं आहे उंबरठ्यावरती तर त्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने एक एक स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे. या दिवशी स्वस्तिकचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. उंबरठ्यावरती स्वस्तिक काढल्याने घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होत असते. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिकला सुद्धा हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. कुठेही खराब न झालेला चांगला एक पिवळसर तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे आणि त्या लिंबाला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे आणि असा हा लिंबू तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे.
लिंबू जो असतो तर त्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते आणि म्हणून अमावस्येला अनेक लिंबाचे उपाय जे आहेत तर ते केले जातात. जेव्हा असा लिंबू आपण आपल्या उंबरठ्यावरती ठेवतो तेव्हा बाहेरची कोणतीही नकारात्मकता किंवा वाईट शक्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही आणि आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती आकर्षित करण्याचं काम हा लिंबू करत असतो. त्यामुळे असा एक लिंबू तुम्हाला उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. यानंतर सायंकाळी 5 वाजल्यानंतर तो लिंबू तसाच उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो तसं तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत गोलाकार 7 वेळा हा लिंबू उतरून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो तुम्हाला डस्टबिनमध्ये किंवा अशा ठिकाणी फेका की तो कोणी घेणार नाही. जेव्हा आपण हा उपाय आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती करतो तेव्हा आपल्या घराला जर कुणी नजर बाधा केलेली असेल, कुणी नजर दोष लावली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घराची, मुलांची, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्ही एक स्वस्तिक नक्की काढा, तुळशीपाशी सुद्धा एक स्वस्तिक काढा, कारण या मौनी अमावस्येचा खूप मोठं असं धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला जितक्या चांगल्या गोष्टी करता येईल तितक्या तुम्हाला करायच्या आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर तुम्हाला आवर्जून उद्या पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्याला पितृदोषाचा किंवा शनिदोषाचा त्रास हा अजिबात होत नाही. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील उद्या मौनी अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या अमावस्येला ठीक दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ असणार आहे तर या वेळेमध्ये तुम्हाला पितरांसाठी एक दिवा नक्की लावायचा आहे. आपल्या घरामध्येच, आपल्या वास्तूमध्येच जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेकडे तुम्हाला तोंड करून एक मातीचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावण्यासोबतच तिथे तुम्हाला एक ग्लास भरून पाणीसुद्धा पितरांसाठी ठेवायचं आहे, कारण पाण्याच्या ठिकाणी पितरांचा वास असतो आणि जर तुम्ही हा एक उपाय तुमच्या घरात जर केला तर प्रखर पितृदोष हा घरातील दूर होतो. त्यामुळे तुम्ही हा एक उपायसुद्धा उद्या अमावस्येला करू शकता. तसेच दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितृस्तोत्राचं पठण देखील करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तर हे काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.